शिव बसवेश्वर लिंगायत समाज मांजरी यांच्या वतीने क्रांतीज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कामगार दिन महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून समाजाचे दैवत जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंती जाई मंगल कार्यालय मांजरी येथे संपन्न झाली. शिव बसवेश्वर लिंगायत समाज यांच्या वतीने महाराजांची विधिवत पूजा, सत्यनारायण पूजा, महाराजांचे स्तोत्र वाचन पठण करण्यात आले. समाजाच्या महिलांनी सदस्यांनी महाराजांचा पाळणा बाळगोपाळ नामकरण सोहळा पूर्ण केला. यावेळी समाजाच्या महिला मुली बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महात्मा बसवेश्वरांची भव्य दिव्य अशी मिरवणूक बसवेश्वर हाईट ते जाई मंगल कार्यालय मांजरी येथे काढण्यात आली. महात्मा बसवेश्वर चौक ते नामफलकाची पूजा करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये हभप पारायण अमोल महाराज आळंदी यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात विविध खेळ सादर करत सर्वांचे लक्ष वेधले. तसेच विठ्ठल भजनी मंडळ महादेवनगर यांचा समावेश होता. या मिरवणुकीमध्ये गावाकडील पुरत मंडळी यांचे योगदान महत्त्वाचे होते. मिरवणुकीनंतर महाराजांची महाआरती करण्यात आली. महाप्रसादाचा निवेद दाखवण्यात आला. त्यानंतर शिवानंद हैबतपूर यांचे व्याख्यान घेण्यात आले.
प्रथमतः आपले दैवत जगज्योती महात्मा बसवेश्वर चरणी नतमस्तक होतो व आलेल्या सर्व लिंगायत बांधवांचे मी आभार मानतो आणि आलेले आपले सर्व स्त्री असतील, पुरुष असतील, माता भगिनी असतील, इतर मान्यवर आमच्या आपल्या लिंगायत समाजाच्या बसवेश्वर जयंतीला येऊन जो हातभार लावला त्यासाठी मी सदैव त्यांचा ऋणी आहे. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे बसवेश्वर हाईट्स ते बसवेश्वर चौक पासून जाई मंगल कार्यालयाला मिरवणूक काढतो. त्या निमित्ताने भव्य दिव्य अशी मिरवणूक झाली. तेव्हा आमच्या लिंगायत बांधवांचे सहर्ष असं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि अन्नदानाचा पण कार्यक्रम आम्ही दरवर्षी ठेवतो. सर्व भाविक प्रसादाचा लाभ घेतात व आपल्या शोभायात्रेमध्ये सामील झालेले सर्व बांधवांचे व भगिनींचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि थांबतो.
आज महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समिती मांजरी बुद्रुक आज आम्हाला बोलवलं. या जयंतीनिमित्त मंडळाचे आधारस्तंभ बाळासाहेब विभूते, राजूजी चपळे, तसेच आमच्या पुणे शहराचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, तसेच मांजरी परिसरातील महिला आघाडीचे विभाग प्रमुख गंगाताई पातळे व चौतीस गाव समिती सदस्य महाराष्ट्र शासन नियुक्त नगरसेवक मी स्वतः माझ्या वतीने व सर्व गावातील चौकी गावातील सदस्यांच्या वतीने मी महात्मा बसवेश्वर समिती मांजरी बुद्रुक यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी मयूर चंद्रकांत खलसे, पुणे महानगरपालिकेचा शासनयुक्त नगरसेवक. आज या ठिकाणी आमच्या मांजरी बुद्रुक परिसरामध्ये संत श्रेष्ठ श्री बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्ताने खूप सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे आणि या कार्यक्रमाला आम्हाला चारही नगरसेवकांना या ठिकाणी आमंत्रित केलं, आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला. त्याबद्दल मी आमचे प्र- तुमचे प्रथमतः आम्ही चारही सभासदांच्या वतीने मी तुमचे आभार मानतो आणि समस्त लिंगायत समाजातील सर्व बंधू आणि माता भगिनींना व तरुण मित्रांना श्री बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या सर्व बांधवांच्या हाताने समाजाची सेवा घडो, आई वडिलांची सेवा घडो, देशाची सेवा घडो अशी आई मांजराच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व लिंगायत समाजातील बांधवांना बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज मांजरी गाव या ठिकाणी शिव बसवेश्वर समाज मांजरी बुद्रुक केशवनगर व परिसरातील समाजाच्या वतीने या ठिकाणी महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्र येऊन जाई मंगल कार्यालय मांजरी बुद्रुक इथं हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जयंतीचा साजरा होत आहे. त्या ठिकाणी आम्हाला मी नगरसेवक बाळासाहेब घुले, माझे सहकारी अमर घुले, अजिताबा घुले, मयूर खलसे यांना या ठिकाणी बोलून आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलं, या ठिकाणी आम्हाला कार्यक्रमात सामावून घेतलं आणि त्याबद्दल मी त्या ठिकाणी या सर्व समाजातील प्रतिनिधीचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
शासन नियुक्त नगरसेवक अजित आबा घुले, अमरदादा घुले, बाळासाहेब घुले, मयूर खडसे, माजी महापौर प्रशांतदादा जगताप, पंचायत समिती सदस्य जितीनदादा कांबळे, पुणे कंटोन्मेंट बँकेचे संचालक देवेंद्र भाट, अनिल आबनावे, आर पी I अध्यक्ष महादेव दंदी, ग्रामपंचायत सदस्य शक्तिप्रधान गौरव जाधव, अनुप घुले, सुमित घुले, धाडसी बापू गायकवाड, ओमकार बोने, शिवाप्पा होनाळी, निळकंठ माणिक शेट्टी, अरविंद गुरव, सिद्धाराम बम्मा, स्वराज्य ग्रुप, निलेश थोरात, मेजर गव्हाणे साहेब, कोलवडी, केशवनगर, मांजरी खुर्द भागातील लिंगायत समाज बांधव आदी मान्यवर उपस्थित होते. समाजाचे आधारस्तंभ राजू चपडे, बाळासाहेब विभूते, वीरभद्र नवखंडे, राजप्पा मंडाळे तसेच शिवबसवेश्वर उत्सव समितीचे अध्यक्ष शरणबसप्पा वाडी, उपाध्यक्ष शिवकुमार खजुरे, सचिव शिवानंद खजगे, खजिनदार सत्यदीप हुडे, नागेश पाटील, चंद्रकांत डुकरे, सोमनाथ कोठावळे, गुंडाप्पा ओटी, लक्ष्मीपुत्र ओटी, सिद्धेश्वर बिडवे, शिवानंद ढगे, शिवलिंग आबा, गंगाधर कारले, सुशांत बोंडगे, विजय खोत, चंद्रकांत बिराजदार, शिवलिंगवाडी, अप्पाराव चारे, बसवराज चारे, सतीश होनाजे, निलेश पाताळे, अमोल पाताळे आदी शिव बसवेश्वर लिंगायत समाज मांजरी महिला वर्ग सभासद समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवानिमित्त आज मांजरी बुद्रुक येथे बसवेश्वर समाजाच्या सगळ्या अनुयायांनी जे व्याख्यान ठेवलेलं आहे जाई मंगल कार्यालयामध्ये आणि मोठ्या प्रमाणात बसवांना मानणारा अख्खा समाज इथे उपस्थित आहे. आज या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्वांना एकच आवाहन करतो, बसवांनी बसवराज महाराजांनी जे आपल्याला शिक्षण दिलेलं आहे, आठव्या वर्षी वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी क्रांतीसाठी जे घर सोडलं होतं, त्या गोष्टींवरती आपल्या सगळ्यांना चालायचं आहे. त्यांनी दिलेली शिकवण आहे, त्या शिकवणीवरती आपल्याला चालायचं आहे. जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून देश एकत्र ठेवायचा आहे. देशावरती आलेलं संकट आपण आज पाहतोय. आज पाकिस्तान आपल्या विरोधात लढत आहे, त्यासाठी आपल्याला कुठलीही जातपात न ठेवता बसवांना हाच एक संदेश होता जो आठशे वर्षांपूर्वी आपल्याला मिळाला होता, त्याच्यावरती आपल्याला चालायचं आहे. भारत म्हणून आपल्याला सगळ्यांना एक राहायचं आहे. कुठलीही जात एकत्र जातपात न करता शत्रूवरती एकत्र राहण्यासाठी बसवांच्या शिकवण आपल्याला खूप महत्वाची ठरणार आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, आम्ही चारही नगरसेवक उपस्थित होतो, त्यासाठी मांजरीतील सर्व बसवांना समाजाला मानणारे सगळे अनुयायी आहेत, त्यांची कमिटी आहे, त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.